आपण किल्ले धारूर शहरामध्ये माननीय किल्ले धारूर शहराचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक नाना जाधव यांच्यासोबत आहोत. या शहरामध्ये 2025 नगर परिषद निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक 2025 चालू आहे आणि जवळपास काही तासावर मतदान जे काय अधिकार आहे मतदानाचा तो होणार आहे आणि सर्वच उमेदवारांचे भविष्य मतदान पेटीत या ठिकाणी तय होणार आहे. या आपल्यासोबत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत अशोक नाना. या किल्ले धारूर शहरामध्ये नाना आपला काय वारसा आहे आणि या राजकीय आणि सामाजिक काय सांगाल, जनतेला काय आवाहन कराल?
प्रिय मतदार बंधू आणि भगिनीनो, सार्वत्रिक निवडणूक 2025 आमचे पुतणे श्री बालासाहेब रामराव जाधव यांच्या रूपाने आम्ही धारूरच्या विजनसाठी काहीतरी वेगळं करून दाखवण्याची उमेद असलेला चेहरा सगळ्या जनतेशी जवळीक साधून गोरगरिबाची कामे करून नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी त्याला संधी दिलेली आहे. तरी आम्ही आमच्या घराण्याने कैलासवासी विठ्ठलराव जाधव यांच्यापासून धारूरच्या विकासामध्ये मोलाचे कार्य केलेले आहे. त्यांची जे बी राहिलेले अधुरी कामे आहेत ते आम्ही त्यांचं स्वप्न पूर्ण करणार. धारूरमध्ये मी पण 25 ते 30 वर्षापासून व्यापारी संघटनेचे अविरत काम करत आहे. त्यामध्ये कसलाही स्वार्थ किंवा काही आडवं न येता मी <clears throat> धारूरच्या व्यापाऱ्यांची सेवा केलेली आहे. तरी पण गट तट राजकारण हे निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवून सर्वांना सोबत घेऊन धारूरच्या विकासामध्ये वेगळं विजन तयार करण्याची आमची कामना आहे. तरी परवाच धारूरच्या बाजारपेठेमध्ये रोडमुळं व्यापाऱ्यांचे खूप हाल झाले, लोकांचे माल खराब झाले. त्यामध्ये आम्ही व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नगर परिषदेकडे पाठपुरावा करून जे रोडचे काम खूप दिवसाने पेंडिंग पडलेले होते, त्याला अनेक कारणे होती, तरी आम्ही ते काम मार्गी लावलं आणि तसेच पाईपलाईन सहित रोड सहित संपूर्ण काम तयार केले. असेच यापुढेही आम्ही धारूरचं विजन राजकारण बाजूला ठेवून स्वच्छ प्रशासन देऊन आणि एक चांगला धारूरमध्ये ग्रुप तयार करून आम्ही धारूरच्या विकासाचा आराखडा तयार करून काहीतरी वेगळं करून दाखवण्याची आमची इच्छा आहे. आणि यापुढेही आम्ही असंच धारूरच्या विकासामध्ये आम्ही सर्वांना सोबत घेऊन पाण्याच्या समस्या असोत, गावाच्या स्वच्छतेच्या समस्या असोत, यामध्ये न अडकता काहीतरी धारूरच्या विकासामध्ये भर घालण्याचा आमचा मानस आहे.
नाना, आपण कुठला जाहीरनामा घेऊन जनतेला आज सामोरे जात आहात निवडणुकीमध्ये?
आम्ही धारूरमध्ये काहीतरी विकास घडवून आणण्याकरिता की आजपर्यंतच्या राजकारण्यांनी फक्त पाणी प्रश्न आणि स्वच्छतेचा प्रश्न याचंच राजकारण केलं. यापुढे आम्ही स्वच्छता आणि बाकीची जी कामे आहेत चिल्लर, ते तर काम नगरपालिकेचं असतंच, हे कोणत्याही नगरपालिकेला करावं लागत असतं. पण याच्यामध्ये न अडकता आमची बाजारपेठ कशी सुधारल्या जाईल, लोकांच्या हाताला काम कसं मिळेल आणि एक स्मार्ट सिटी कशी बनल याकडे सर्व व्यापाऱ्यांनी एकजुटीनं कामाला लागून आपल्याला धारूरचा विकास घडवायचा आहे. धारूरचा विकास घडवायचा म्हणल्यानंतर त्यामध्ये प्रत्येकालाच काहीतरी धारूरसाठी योगदान द्यावं लागेल. त्यामुळं सर्वांनी एकजुटीनं येत्या 2 तारखेला <clears throat> घड्याळ या बटन चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर मतदान करून श्री बालासाहेब रामराव जाधव आणि त्यांची 20 लोकांची टीम यांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि निश्चितच आम्ही धारूरचा विकास करू, हे आमचं विजन आहे.
या ठिकाणी कुठले जनतेचे आज मूलभूत प्रश्न आहेत ते आज सुटलेले नाहीत आणि त्यासाठी आपण पुढील काळात प्रयत्न करणार आहात.
धारूरमध्ये मूलभूत मूलभूत प्रश्न स्वच्छता आणि रोड असाच नाही, पण याच्यामध्ये खूप काम करावं लागणार आहे. धारूरची व्यापारपेठ कशी सुधरल की आपली ऐतिहासिक बाजारपेठ आज त्याची कारणं शोधावी लागतील की धारूर बाजारपेठ कशी सुधारल्या जाईल आणि लोकांचं म्हणजे जीवन कसं सुखी होईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
व्यापारी संघटनेचे आपण अध्यक्ष आहात, तर व्यापाऱ्यांचा कशा प्रकारे आपला प्रतिसाद आहे?
व्यापाऱ्यांचा प्रचंड असा साथ आहे. सगळ्या व्यापाऱ्यांना आमच्या कुटुंबाविषयी जाण आहे आणि आम्ही लोकांच्या कामासाठी कसे येतो हे सर्व व्यापाऱ्यांना 30 वर्षापासून माहीत आहे.
या धारूर शहरामध्ये आपला वारसा आहे किल्ले धारूर किल्ल्याचा, त्याचप्रमाणे अंबाचोणी देवस्थान आहे, सीताची नाणी आहे. याबाबत काय सांगाल की पुढील काळामध्ये याचा कशा प्रकारे विकास होणार आहे?
हे जे आपल्या धारूरसाठी ऐतिहासिक स्थळ आहेत हे कसे सुंदर आणि येथे पर्यटक कसे आकर्षित होतील याकडे लक्ष दिलं जाईल. आज अंबाचोंडी देवस्थान हे धारूरचं कुलदैवत आहे, पण कुठल्याही राजकारण्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आज रोडची बेकार अवस्था झालेली आहे, तरी ते काम सुद्धा आम्ही हाती घेऊ. धारूरच्या अंबाचोंडी मातेला जाण्यासाठी कसा सुंदर आणि चांगला रोड तयार होईल हे सुद्धा आम्ही पाहू.
आणि शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न आहे, याबाबत आपण या ठिकाणी काही जनतेला विशेष वचननामा काही दिलेला आहे का?
शहराच्या हद्दवाढी होणं खूप आवश्यक आहे, कारण धारूरमध्ये जे नवीन वस्त्या झाल्या आहेत तिथं शासनाच्या निर्णयामुळं त्यांना रजिस्ट्रीच्या अडचणी येत आहेत, घरकुल मिळत नाही, खर्च रजिस्ट्रीसाठी खर्च जास्त येतो, गुंठेवारीसाठी भरपूर पैसे असे मोजवावे लागतात. गोरगरीब जनतेला तेवढे पैसे भरणं खूप जिकरीचं झालेलं आहे आणि प्लॉट घेणं सुद्धा खूप जिकरीचं झालेलं आहे. तरी आम्ही हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावून आणि जे नवीन वस्त्या झालेल्या आहेत आज त्यांच्या नावाने घर सुद्धा नाहीत, एवढे पैसे मोजून सुद्धा त्यांना स्वतःच तिथं घरकुल मिळत नाही, तर ते सुद्धा आम्ही ते रेग्युलाइज करून त्यांना PTR देण्याचं काम आम्ही 2 महिन्याच्या आत करू. आमची सत्ता आल्यानंतर आम्ही 2 महिन्यात त्यांचे PTR regularise करू आणि त्यांना PTR वाटप करू. या अगोदरही आम्ही उदयनगर भागामध्ये अशाच समस्या होत्या. तो उदयनगर वार्ड आम्ही 2 वर्ष, 2 टर्म आम्ही तिथं आमचे बंधू कैलासवासी विठ्ठलराव जाधव निवडून आले आणि तिथले उदयनगर मधले पूर्ण प्लॉट आम्ही रेग्युलाइज केले आणि त्यांना प्रत्येकाला आम्ही स्वतःच PTR दिलं.
नाना, आपल्या कुटुंबाकडे नगराध्यक्षपद होतं, त्या काळामध्ये जनतेचे कुठले कुठले प्रश्न मार्गी लागले होते?
त्या काळामध्ये एक तर आम्ही साफसफाईचे काम भरपूर केली, लोकांना पाणी रेग्युलर दिलं आणि कुठलंही काम असेल तर त्याला ताटकळत बसण्याची आम्ही वेळ कुणालाच येऊ दिली नाही. आणि नगर परिषदेमध्ये नगर PTR असो, रहिवासी असो, कुठलंही असं काम आम्ही पेंडिंग ठेवलं नाही.
आपण आपण शेवटचा प्रश्न नाना, या ठिकाणी आपण आपल्या जनतेला काय आवाहन कराल?
व्यापारी संघटनेमार्फत मी जनतेला एवढंच आव्हान करील, आमचं काम आणि लोकांची जवळीक याची जाण ठेवून तुम्ही आम्हाला मदत करा, विश्वास ठेवा आणि येत्या 2 तारखेला <clears throat> घड्याळ या चिन्हाचं बटन दाबून बालासाहेब रामराव जाधव आणि त्यांचे 20 लोकांची टीम यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच मी आवाहन करेल.
दुसरा प्रश्न आहे, व्यापारी संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे?
व्यापारी संघटनेचा मला खात्री आहे, माझं काम बघून पूर्ण व्यापारी माझ्या पाठीमागे 100% मतदान करतील आणि साथ देतील.
बैठक झाली.
हे होते आपल्यासोबत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक नाना जाधव, ज्यांनी की ज्यांच्याच कुटुंबाकडे यापूर्वी नगर अध्यक्ष पदाचा कारभार होता. त्यावेळी त्यांनी जनतेच्या भरपूर समस्या सोडवल्या आणि यापुढे जनतेला त्यांनी वचननामा दिला आहे की आम्ही जनतेचे पूर्ण प्रश्न या ठिकाणी सोडवू. SPL Marathi.